नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आता आपल्याला आगामी कोणत्या मैदानात दिसणार? कारण का मित्रांनो, आत्ता झालेल्या भारतातील सर्वात मोठ्या हिंदकेसरी मैदानात म्हणजे सत्तावीस तारखेला झालेल्या पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानात बकासूरने मित्रांनो अतिशय सुंदर अशा प्रकारे पळून एक नंबर करताना आपल्याला दिसला. अतिशय सुंदर अशी गाडी घोटच्या सर्जेची आणि बकासूरची आपल्याला त्या मैदानात पळताना दिसली. तर मित्रांनो, आणि बकासूरचा कमबॅक देखील आपल्याला या पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानात पाहायला मिळाला. तर आता सर्व प्रेक्षकांना आतुरता लागली असेल की बकासूर नक्की आगामी कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बकासूर आता किती दिवसाच्या आरामावर पळणार व आता येणाऱ्या कोणत्या मैदानात का नवीन वर्षा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्येच बकासूर आता आपल्याला पळताना दिसणार? कारण का मित्रांनो, दोन हजार पंचवीसला अवघे दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत. तर बकासूर कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका महेश धुमाळ्यांचा दशम हिंदकेसरी बकासूर आता आपल्याला दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षा होणाऱ्या जानेवारी जानेवारी पायाच्या पहिल्याच महिन्यात एक तारखेला जे होणार आहे मुळशी केसरी मैदान, तर मित्रांनो या मैदानात बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस सुरू होताच भारत मा महाराष्ट्र सर्वात मोठ्या रकमेचं बक्षीस म्हणून हे मुळशी केसरीचं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानात बकासूर शंभर टक्के पळणार आहे मित्रांनो. आणि बकासूरचा पायरा कोणासोबत असणार मित्रांनो, हाही व्हिडिओ आपण तुमच्यासाठी लवकरच घेऊन येऊ. कारण का बकासूर आता फुल फॉर्ममध्ये आलेला आहे. बकासूरचा पायरा देखील मित्रांनो टॉपच असणार या मैदानात देखील. तर बकासूर या मुळशी केसरीच्या मैदानात एक नंबर करेल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.